श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. रेसिपीचे नाव आहे शिराळ्याची भाजी, दोडक्याची भाजी. याला शिराळा किंवा दोडका पण म्हणतात. तर मी इथे स्वच्छ म्हणजे धुवून कापून घेतलेले असे तुकडे करून घेतले आहेत बघा, छोटे छोटे. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी तेल घेतले, 1.5 पळी तेल घेतले, हिंग घेतलं आहे पाव टेबलस्पून, पाव टेबलस्पून राई, पाव टेबलस्पून जिरं, पाव टेबलस्पून हळद पावडर आणि 1 ते 1.5 टेबलस्पून लाल घरचा मसाला घेतला आहे. चवीनुसार मीठ घेतले आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे पाववाटी. चालू करून घेतलं आहे आणि कढई ठेवलेली आहे. आता आपण करायला घेऊया. आधी सर्वात प्रथम आपण तेल घालून घेऊया. तेल तापलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम स्लो करूया. आता आपण सर्वात आधी राई घालून घेऊ, जिरं, राई, जिरं, हिंग, काहीच नाही याला कांदा बिंदा काहीच नाही, लसूण वगैरे. अशी झटपट होणारी रेसिपी आहे आणि एकदम छान लागते ही चवीला, एकदम मस्तपैकी. हे बघा, राई जिरी टाकलं, हिंग टाकला. आता आपण हळद पावडर घालूया याच्यामध्ये आणि आता गॅसची फ्लेम स्लो करूया परत, मसाला करपायला नको. आता मसाला टाकला आहे, आता आपण दोडका टाकून घेऊया. आपण चवीनुसार मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आणि आपण जरा दोडका शिजत ठेवूया. थोडासा आपण पाणी घालूया, थोडासा म्हणजे दोडका शिजायला थोडासा पाणी घालू आणि याच्यावर झाकण ठेवून आपण मीडियम टू हायवरती शिजत ठेवूया. आता आपले 5-1 मिनटं झालेली आहे, आपण बघूया. हे बघा, मस्त आपला दोडका शिजलेला आहे, खूप छान आहे. बघा किती मस्त ट्रान्सफर झालेला आहे, खूप छान झाला आहे. आता बघा, आता काय गॅसची फ्लेम स्लो करूया आपण आणि आपण हा जो शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तो घालूया. मस्त खोबरं नको, काही नको, कांदा नको, लसूण नको, पण भाजी एवढी छान लागते ना, चपाती भाकरीवर खूप छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा, झटपट होणारी भाजी आहे. झाली भाजी, आता आपण गॅस घालून देऊया. झाली. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे आपली दोडक्याची भाजी. एकदम झटपट होणारी आणि एकदम कमी साहित्यात झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि चवीला एक नंबर आहे. चपाती भाकरीवर खायला मस्त. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.